नमस्कार. लंगडी येथे संशयित डॉक्टरावर कारवाई. शहादा तालुक्यातील लंगडी भवानी येथील एका घरात परवाना नसताना बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या एका व्यक्तीवर शहादा पोलिसांनी कारवाई केली आहे. सुभाष सुपेन पांडे, वय 43, राहणार गोवालबाटी, बिलपाडा, पश्चिम बंगाल, हा संतोष उपसा पावरा यांच्या मालकीच्या घरात ॲलोपॅथिक औषधाचा अवैध वापर करून लोकांना उपचार देत होता. शहादा तालुका वैद्यकीय अधिकारी राजेंद्र नबसिंग वळवी, राहणार शहादा, यांच्या फिर्यादीवरून शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयिताकडे Maharashtra Medical Council of Indian Medicine किंवा अन्य वैद्यकीय संस्थेकडून कोणताही वैद्यकीय परवाना नसतानाही उपचार केल्याचा आरोप आहे. ही कारवाई तालुका आरोग्य विभागाने केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी व हवालदार मोहन शंकर सावळे हे तपास करीत आहेत. दरम्यान शहादा तालुका आरोग्य विभागाकडून तालुक्यातील 15 डॉक्टरांना नोटीस बजावली आहे. नोटीस मिळताच सर्वच 15 डॉक्टर दवाखाने बंद करून पसार झाल्याचे सांगण्यात आले. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याभरात ही मोहीम राबवली जात आहे. 2 दिवसापूर्वी नंदुरबार तालुक्यातील ठाणेपाडा येथील एका दोन डॉक्टरांवर कारवाई करण्यात आली आहे. यामुळे जिल्हाभरातील संशयित बोगस डॉक्टरांवर खळबळ उडाली आहे.